फार प्राचीन असं महामुनी अगस्तीनी स्थापन केलेलं आपलं हे सोमजाईचं मंदिर. एखाद्या प्राणीमात्रास विषबाधा झाली तर आईच्या या ठिकाणी येतात. छान असं दर्शन आपल्याला होतंय बघा. या ठिकाणी हे शिवलिंग बघा, असं शिवलिंग तुम्ही कुठेच पाहिलं नसाल. हे तिळातिळाने वाढतं. फार आख्यायिका आहे या मंदिराला सुद्धा. या खांबावर बघा, हे रक्षक आपल्याला पाहायला मिळतात बघा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आत्ता ह्या वर्षी श्रीरामकथा लावण्यात आली आहे. तर या रामकथेसाठी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
आरोग्य, माधुर्य, सिद्धी, स्थैर्य, संस्कृती, संकल्प, वैभव, सौभाग्य, मांगल्य आणि उत्तुंग यशाची ही गुढी. आज चैत्र पाडवा, आज गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या सर्वांना आपला जीवन परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. आपण पाहिलं आमची ही गुढी उभी राहताना सर्व म्हणजे निकिता बाबा वगैरे तयारी जी करत होती आणि गुढी उभी होताना आपल्या व्हिडिओमध्ये पाहता आलं आपल्याला. आणि आता आपण प्रसाद वगैरे घेऊन निघालेलो आहोत. आपली ग्रामदेवता आई सोमजाई देवीच्या मंदिरामध्ये जात आहोत आणि सोमजाई देवीची सुद्धा गुढी आपल्याला पाहता येईल. आणि तिथून आपण अखंड जीवना कोळीवाड्यामध्ये जाणार आहोत. अखंड जीवना Koliwada जे आपला आहे तिथे Shriram मंदिरामध्ये आज गुढीपाडव्यानिमित्ताने दरवर्षाप्रमाणे आज सप्ताहाला सुरुवात होते आणि सप्ताहापासून श्रीरामकथेला सुरुवात होणार आहे. आपणा सर्वांना सुद्धा आमंत्रण आहे की आपल्या अखंड जीवना कोळीवाड्यामध्ये तुम्ही या, श्रीरामांचं दर्शन करा आणि आजपासून तिथे रामकथेला सुरुवात होते आणि Shriram नवमीला फार मोठा उत्सव असतो, तो उत्सव सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये पाहता येईल आपल्याला. चला तर आपण श्रीरामांचं दर्शन तर करणार आहोत, पण प्रथम आपण आपली ग्रामदेवता आई सोमजाईच्या मंदिरामध्ये निघालेलो आहोत.
फार प्राचीन असं महामुनी अगस्तीनी स्थापन केलेलं आपलं हे सोमजाईचं मंदिर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतंय. चला तर आपण दर्शन करूया आईचं. आई ही आपली वरदायिनी माता शिवभवानी नंदी वासुकी या चार सूत्रांनी आपली आई सोमजाई म्हणून या ठिकाणी वसलेली आहे. प्रथम आपल्याला आज चैत्र पाडव्यानिमित्ताने आई सोमजाईची गुढीसुद्धा या ठिकाणी तिचं पूजन केलेलं पाहायला मिळतंय, गुढी पाहायला मिळतंय. उत्तुंग अशी ही गुढी, उत्तुंग यशाची ही गुढी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. वर्षभरात लाखो भक्तगण आईच्या दर्शनासाठी येत असतात. shiv bhavani नंदी वासुकी या चार सूत्रांनी या ठिकाणी आई आपली ग्रामदेवता वसलेली आहे. महामुनी अगस्त्यनी स्थापन केलेलं फार प्राचीन मंदिर पाहण्यासाठी भरपूर जण या ठिकाणी येतात. या ठिकाणी अजून एक सांगायचं म्हटलं तर एखाद्या प्राणीमात्रास विषबाधा झाली तर आईच्या या ठिकाणी येतात आणि विषबाधा उतरवली जाते. श्री रथ उत्सव प्रारंभ सुद्धा पूर्वी प्लेगाची साथ होती. इसवी सन शालिवाहन शके 1799मध्ये या सप्ताहाला सुरुवात झाली. आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये ते आहे, मी लिंकमध्ये सुद्धा देणार आहोत. पण प्रथम आपण आपल्या आईचं दर्शन करूया. चैत्र पाडव्यानिमित्ताने पुन्हा एकदा आपली ग्रामदेवता आई सोमजाईचं दर्शन होतंय. आई भवानीचा उदो. छान असं दर्शन आपल्याला झालेलं आहे. मंदिराचे पुजारी संदेशदादा सुद्धा या ठिकाणी आहेत बघा. आईची यथासांग पूजा हे संदेशदादा करत असतात.
उद्याची पालखी बघा संदेश दादा सांगतोय आणि दरवर्षाप्रमाणे उद्या पालखी उत्सव सुद्धा असणार आहे आणि त्याची तयारी संदेश दादा या ठिकाणी करतायत. दादा, उद्याच्या पालखीबद्दल सांग आम्हाला.
म्हणजे सोमजादेवीची पालखी कुसुमादेवीला जाते.
उद्या पालखी कुसुमादेवीला जाणार ना?
हो, कुसुमादेवी.
बघा, संजय दादांनी सांगितलेलं आहे, आपण आपल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेली आहे. आई उद्या आपल्या बहिणीला म्हणजेच आपली कुसुमादेवी जी जंगलामध्ये वसलेली आहे, आई महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी या त्रिवेणी संगमात आई वसलेली आहे जी कुसुमादेवी. आणि उद्या पालखी सोहळा आपल्याला पाहायला सुद्धा मिळणार आहे. वहिनीसुद्धा या ठिकाणी आहेत. यांनी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. छान असं दर्शन आपल्या माऊलीचं, आपली ग्रामदेवता आई सोमजाईचं आपणा सर्वांना झालेलं आहे. चला तर आपण आपल्या अखंड जीवना Koliwada येथे Shriram कथेला सुरुवात होणार आहे. श्रीरामांचं सुद्धा छान असं दर्शन आपल्याला होणार आहे. आपल्या आईला भेटण्यासाठी लाखो भक्तगण हे वेगवेगळ्या ठिकाणाहून महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून येतात, पण जे सुद्धा परदेशी विदेशात गेलेले असतात ते सुद्धा आईच्या या दर्शनासाठी येत असतात. छान असा हा परिसर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. चला तर आपण आता निघालेलो आहोत आपल्या Shriram मंदिरामध्ये. Shriram मंदिराकडे जाताना लागतं ते आपल्याला स्वयंभू जीवनेश्वराचं मंदिर. या ठिकाणी स्वयंभू जीवनेश्वर मंदिर आहे. फार प्राचीन इतिहास या स्वयंभू जीवनेश्वराला सुद्धा आहे. पांडवकालीन हे मंदिर स्वयंभू असं आहे. त्याचंही आज आपल्याला गुढीपाडव्यानिमित्ताने दर्शन होणार आहे. या ठिकाणी सुद्धा लाखो भक्तगण आपल्या या स्वयंभू जीवनेश्वर मंदिराला भेट देत असतात. आत्ताच महाशिवरात्र झाली आणि त्यानिमित्ताने महाप्रसाद आणि महाशिवरात्रीचा उत्सवसुद्धा आपल्याला पाहता आलं. चला तर आपण स्वयंभू जीवनेश्वराचं दर्शन करूया. आज गुढीपाडव्यानिमित्ताने ग्रामदेवता सोमजाईचं दर्शन झालं आणि आता स्वयंभू असं जीवनेश्वराचं दर्शन होणार आहे. या ठिकाणी फार प्राचीन असं इतिहास आहे याला आणि स्वयंभू जीवनेश्वर मंदिराचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये काढलेला आहे. या ठिकाणी नंदीचं दर्शन होतं आहे आणि स्वयंभू जीवनेश्वराचं गाभारासुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. आजूबाजूचा परिसर छान असा हा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी लहान भक्तसुद्धा आपण पाहतोय. फार प्राचीन असं हे पिंपळाचं झाडसुद्धा आहे या ठिकाणी आणि भरपूर या ठिकाणी इतिहासकालीन खुणा आहेत. ही पोखरणसुद्धा बघा. या ठिकाणी भाविक आल्यानंतर आपले पाय वगैरे धुतात आणि नंतरच शिवाचं दर्शन करतात. चला आपण सुद्धा छान असं दर्शन करणार आहोत. पहिलं आपण पोखरणीत जाऊन आपले पाय वगैरे स्वच्छ करूया.
चला आपण पाय वगैरे धुतलेले आहेत आणि हे भक्त आपल्याला पाहायला मिळतातच. पूर्वी या ठिकाणी सांगितलं जातं, म्हणजे जुनी लोकं सांगतात की या ठिकाणी शेती होती आणि शेत नांगरताना फाळ लागलं आणि त्या ठिकाणी रक्ताच्या धारा या वाहू लागल्या आणि त्या ठिकाणी पाहिलं तर शिवलिंग होतं. आपण छान असं नंदीचं दर्शन करतोय. शेजारीच एक पिंड स्थापन केलेली आहे आणि आपले उंदीर मामा सुद्धा दिसत आहेत. शेती करताना फाळ लागल्यानंतर रक्ताच्या धारा वाहू लागल्या आणि पाहिलं तर शिवलिंग होतं आणि तेच शिवलिंग या ठिकाणी स्थापन केलं आणि ते तिळातिळाने वाढतं अशी आख्यायिका आहे. पूजन वगैरे करून या ठिकाणी पुजारी गेलेले आहेत. प्रथम श्री गणेशाच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय आणि आपल्याला छान असं दर्शन जीवनेश्वराचं होतंय. हे स्वयंभू जीवनेश्वर शिवलिंग आपल्याला आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला तर मिळालेलंच आहे. छान असं दर्शन आपल्याला होतंय बघा. या ठिकाणी हे शिवलिंग बघा, असं शिवलिंग तुम्ही कुठेच पाहिलं नसाल. हे तिळातिळाने वाढतं. फार आख्यायिका आहे या मंदिराला सुद्धा. या ठिकाणचे खांब तुम्ही पाहिलं तर बघा, याला सुद्धा कथा आहेत. इथे सर्प आहेत. आपल्याला या ठिकाणी घोरपड पाहायला मिळेल. या खांबावर बघा, हे रक्षक आपल्याला पाहायला मिळतात बघा. तुम्ही केव्हाही आलात तर जरूर एकदा आपल्या या जीवनेश्वराच्या मंदिराला, आणि हे प्राचीन बघा जुनं लाकूड आहे आणि हे खांब बघा, एक प्राचीन कथा या ठिकाणी सांगून जातं. असे हे खांब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जरूर एकदा आपण या आणि छान असं दर्शन या जीवनेश्वराचं घ्या. जीवनेश्वराचं दर्शन छान असं आपण घेतलेलं आहे. छान निसर्गरम्य हा असा हा परिसर आहे. आजूबाजूला वस्तीसुद्धा आहे आणि आत्ता आपल्याला होणार आहे ते म्हणजे श्रीरामांचं दर्शन. आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला वेगवेगळे भाविक पाहायला मिळतीलच. सप्ताहाला सुरुवात होणार आहे. ही जीवनेश्वराची गुढी आपल्याला पाहायला मिळते बघा. उत्तुंग यशाची ही गुढी आणि प्रेमाची गुढी आज आपल्याला गुढीपाडव्यानिमित्ताने पाहायला मिळतेच. चला तुम्ही सुद्धा आपल्या या व्हिडिओला बनून राहा आणि श्रीरामांचं, लक्ष्मण, सीतामाऊलीचं आणि दास्यभक्ती हनुमंताचं आता दर्शन होणार आहे आपल्याला. चला आपण आता आपल्या जीवना कोळीवाड्यामध्ये निघालेलो आहोत.
Shriram मंदिराच्या पायऱ्या चढत चढत आपण मंदिराकडे जात आहोत. फार प्राचीन असं हे Shriram मंदिर आपल्याला पाहायला मिळेल आणि थोड्या वेळातच Shriram कथेला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अखंड जीवना Koliwada आपल्याला पाहायला मिळालं आहे आणि प्रभू श्रीरामांचं हे मंदिर फार प्राचीन असं हे मंदिर आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज अखंड श्रीरामांचं सप्ताह असणार आहे. प्रथम आपण दास्यभक्तीचं दर्शन करतोय. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरतमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. या ठिकाणी मंडप वगैरे टाकलेला आहे आणि सप्ताह असणार आहे. चला तर आपण प्रभू श्रीरामांचं दर्शन करूया. सर्वत्र या गुढ्या आपल्याला पाहायला मिळतात. प्रेमाच्या आणि मांगल्याच्या या गुढ्या आज आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात. प्रभू श्रीरामांचं मंदिर आणि या ठिकाणी आता थोड्या वेळातच Shriram कथेला सुरुवात होणार आहे. भरपूर कीर्तनकार या ठिकाणी सप्ताहानिमित्ताने आपल्याला पाहायला तर मिळतील. प्रभू श्रीरामांचं हे फार प्राचीन मंदिर, अखंड जीवना कोळीवाड्यातलं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय आणि प्रभूंचं आता आपल्याला छान दर्शन होणार आहे. या ठिकाणी Shriram कथेला सुरुवात होणार आहे. आपल्या मंदिर ट्रस्टीचे सगळे सदस्य, अध्यक्ष आमचे काशीनाथ आजासुद्धा दिसत आहेत आणि आमचे काका महेश महाराज पाटीलसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अखंड जीवना कोळीवाड्यातलं हे Shriram मंदिर जे आपण पाहतोय आणि थोड्या वेळातच आपल्याला मांगल्याचं एक रूप म्हणजेच Shriram कथा सुरुवात होताना पाहायला मिळेल. प्रथम या ठिकाणी श्री गणेशाला वंदन करून आपल्या श्रीरामांचं छान असं दर्शन होणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. प्रभू श्रीरामांचं छान असं आपल्याला दर्शन होतंय. माऊली सीतामाई आणि भगवान लक्ष्मणांचं सुद्धा छान असं दर्शन या ठिकाणी आपल्याला गुढीपाडव्या निमित्ताने होतंय. फार प्राचीन असं हे मंदिर आणि या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे अखंड Shriram सप्ताह आपल्याला गुढीपाडव्याच्या निमित्ताने पाहायला मिळेल. वेगवेगळ्या व्हिडिओंमार्फत आपल्याला पाहायला मिळेल. पण आता थोड्या वेळातच Shriram कथेला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी विणेकरीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
संपूर्ण आमचा अखंड जीवना Koliwada हा वारकरी संप्रदायाने संपन्न असलेला आपल्याला पाहायला मिळतोय, वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण आता थोड्या वेळातच या ठिकाणी तयारीसुद्धा होणार आहे. आमचे मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष काशीनाथ आजा सुद्धा आहेत. आजोबा, आता हा जो सप्ताह सुरुवात होणार आहे सप्ताहाला, म्हणजे गुढीपाडव्याच्या निमित्ताने दरवर्षी तर असतोच आपल्याला, आणि Shriram नवमीचा उत्सव तर भरपूर या ठिकाणी भाविक येत असतात, लाखोनी भाविक येत असतात. काय सांगाल तुम्ही?
आता जवळजवळ 48 वर्ष हा सप्ताह आमचा चालू असतो. कारण अखंड जीवना कोळी समाज आणि ह्या रामनवमीच्या निमित्ताने, गुढीपाडव्याच्या निमित्ताने शुभमुहूर्तावर आम्ही सुरू करतो आणि जवळजवळ 9 ते 10 दिवस हा सप्ताह चालू असतो.
शुभमुहूर्तावर सप्ताह असतो.
त्याची सांगता 10 दिवसांनी होते. आणि आज ही पारंपरिक आमच्या वडिलांनी जी वाडवडिलांनी चालवलेली ही परंपरा आजपर्यंत आम्ही रामनवमीचा हा सप्ताह सुरू ठेवलेला आहे.
वार वाढला
त्याच पद्धतीने याही वर्षी पुढे चालत राहणार आहे.
पुढे चालू राहणार.
आणि पुढील 49 किंवा 50 वर्षानंतर सुवर्ण
पिढ्यानपिढी महोत्सव उत्सव होणार आहे.
महोत्सव साजरा होणार आहे. ती सुद्धा उत्सुकता वाढणार आहे त्याच्यात. तर आत्ता ह्या वर्षी श्रीरामकथा लावण्यात आली आहे. तर या रामकथेसाठी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि श्रीरामनवमीच्या दिवशी सर्वांनी रामाच्या दर्शनासाठी येऊन आपल्या पवित्र शोभा वाढवावी अशी नम्रतेची विनंती असेल.
कार्याला शोभा वाढवावी.
धन्यवाद. आणि आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा देतोय. बघा, आपल्याला या Shriram ट्रस्टीचे अध्यक्ष काशीनाथ आजा जे आमचे आजोबा आहेत आणि सर्वांचे प्रेरणादायी आहेत आजोबा, आणि या निमित्ताने त्यांनी सांगितलं आहे की यावर्षी आम्ही रामकथा आयोजित केलेली आहे आणि सर्व भाविकांनी याचं दर्शन घ्यावं आणि भाविकांनी हे श्रवण करावं रामकथेचं, हे त्यांनी सांगितलेलं आहे आणि सर्वांना आवाहनसुद्धा केलेलं आहे. आणि गेली 49 वर्ष अविरत सेवा या ठिकाणी अखंड जीवना कोळीवाड्यातले सगळे सदस्य करत आहेत, जे आपल्याला पाहायला सुद्धा मिळतं वेळोवेळी. छान असं पुन्हा एकदा आपल्याला श्रीरामांचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. प्रभू श्री रामचंद्र की जय. आणि त्यांनी आवर्जून अजून सुद्धा सांगितलेलं आहे ते म्हणजे 50 वर्ष झाल्यानंतर सुवर्ण महोत्सवी वर्ष सुद्धा आम्ही साजरा करणार आहोत. आजोबा, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. सर्वांना आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. विणेकरी महाराज सुद्धा आहेत. आपल्याला मंदिराचा परिसर सुद्धा पाहायला मिळेल आणि सर्वजण भाविक या ठिकाणी आता थोड्या वेळातच श्री रामकथेला उपस्थित असताना पाहायला मिळणारच आहेत. या ठिकाणी हा जो नवरात्री ज्याला म्हटलं जातं आणि 9 दिवस हा जो सप्ताह चालू होणार आहे आणि त्याची ही रूपरेषा इथे दिलेली आहे. इथे आपल्याला आमचे दैवत महाराज सुद्धा दिसत आहेत. छान असं कीर्तन दैवत महाराज सुद्धा करतात, जे आपल्याला वेळोवेळी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. पण Shriram मंदिर म्हटलं तर भरपूर भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. विविध कार्यक्रम या ठिकाणी कीर्तनाचे होतच असतात. पुन्हा एकदा आपल्याला हा अखंड जीवना Koliwada पाहायला मिळणार आहे, जो गुड्यांनी सजलेला आहे, जो पाहायला मिळतोय बघा.
चला तर आता थोड्या वेळाने या ठिकाणी श्रीरामकथेला सुरुवात होणार आहे. आपण सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थिती असावी आपली, असंच या ठिकाणी Shriram मंदिरातर्फे आपल्याला सुद्धा आवाहन करतोय. राम रामेती रमे रामे मनोरमे, सहस्त्रनाम ततुल्यम राम नामे वरानने. प्रभू श्री शिव आपल्या पार्वती मातेला सांगतायत की सर्व नामामध्ये राम नाम मी घेत असतो आणि सहस्त्रनामामध्ये राम नाम हेच श्रेष्ठ आहे. राम रामेती रमे रामे मनोरमे. आपण पाहिलं आज गुढीपाडवा, चैत्र पाडवा आणि या पाडव्यानिमित्ताने आपण आपल्या घरची सुद्धा गुढी उभी केली आणि त्यानंतर आपली ग्रामदेवता आई सोमजाईचं सुद्धा दर्शन केलं आणि जीवनेश्वराचं सुद्धा दर्शन केलं आणि आता आपण श्रीरामांच्या मंदिराचं आणि श्रीरामांचं सुद्धा छान असं दर्शन केलं आहे. थोड्या वेळातच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे या ठिकाणी रामकथेला सुद्धा सुरुवात होणार आहे. त्याची ही जी तयारी चालू आहे इथे आपल्याला सर्व Shriram मंदिराचे सगळे सदस्य या ठिकाणी आपण पाहतोयच बघा. आणि या ठिकाणी दैवत महाराज सुद्धा आहेत बघा. दैवत महाराज पाटील यांचं सुद्धा कीर्तन छान असतं. अमोल सुद्धा आहेत. सगळेजण आपण या मंदिर ट्रस्टीचे सगळे सदस्य या ठिकाणी नमस्कार. हे सेवेकरी तर आपण पाहतोय, पण या ठिकाणी संतश्रेष्ठ आपण पाहतोय जे म्हणजे पुरुषोत्तम महाराज दरवर्षी या ठिकाणी आळंदीहून पुरुषोत्तम महाराज या ठिकाणी छान असं कीर्तन करत असतात. त्यांचं कीर्तन असतं. आळंदीहून या ठिकाणी आवर्जून Shriram नवमीच्या दिवशी हे येतच असतात आणि छान असं हे कीर्तन करत असतात. आपण हा व्हिडिओ आणि हे पारंपरिक सण तर आपला जीवनतर्फे पाहत आहेत. अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसाल आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या श्रीवर्धनचे पारंपरिक सण पाहायचे असतील तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही शेअर करत राहा. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय.
जय Shriram.